बापाच्या दोन बाजू असतात. एक बाजू सगळेजण सांगतात, दाखवतात, पण दुसरी बाजू कोण दाखवतही नाही आणि सांगतही नाही. जसं की बापाची एक बाजू की बाप खूप चांगला असतो, सुशिक्षित असतो, लेकराबाळांना, बायकोला सांभाळणारा असतो, त्यांची जबाबदारी उचलणारा असतो. जगातला सगळ्यात चांगला बाप त्याला मानलं जातं. सगळे बापांची हीच प्रतिमा उभी करतात, सगळीकडे हेच सांगतात. दुसरी बाजू कोण सांगतच नाही. दुसरी बाजू बापाची ही असते, जो बाप दारूच्या व्यसनाच्या अधीन असतो, त्या बापाला ना लेकरांशी काही घेणं देणं असतं ना बायकोशी. त्याला घेणं देणं असतं फक्त आणि फक्त व्यसनाशी, दारूशी, तंबाखूशी, गुटख्याशी. तो काम पण त्याच्यासाठीच करत असतो. ना घरी पैसे देणं लागतं, ना घरी लेकरांना काय लागतं याची त्याला काळजी असते. बस दारू. त्या दारूसाठी तो काहीही करायला तयार असतो.